स्कूलमध्ये आषाढी एकादशीचे सेलिब्रेशन होते आणि शाल्मलीला रुक्मिणी तयार करून पाठवायचे होते. माझ्याकडे तिच्यासाठी शिवलेली एक रेडीमेड नऊवारी होती. नऊवारी थोडी साईजने मोठी असल्याने मला तिला थोडे पिनअपने ॲडजस्ट करावे लागले. नऊवारीचा पदर हा थोडा मोठा आहे, तर त्याचा मला इथे उपयोग झाला. ज्याप्रमाणे रुक्माईचा पदर हा समोरील बाजूने लावलेला असतो किंवा त्याप्रमाणे ते साडी नेसवलेली असते, तशी इथे मला ती करता आली. त्याला मी पिनअपने सिक्युअर करून घेत आहे. छान समोरील बाजूने काठ असा आलेला तिथे आपल्याला दिसत आहे. साडी नेसवून झाली आहे. आता मी तिला हेअरस्टाईल करणार आहे. तर हेअरस्टाईलमध्ये मी तिला अंबाडा घालणार आहे. माझ्याकडे रेडीमेड आंबाड्याचा जो पफ असतो तो असल्याने मला हेअरस्टाईल करायला खूप सोपे झाले. इथे मी तिची वेणी, उंच अशी वेणी घालून देत आहे. रबरने छान असे व्यवस्थित केस बांधायचे आहेत. त्यानंतर जो रेडीमेड पफ आहे त्याला मी व्यवस्थित ॲडजस्ट करून आणि केसांना साईडने घेऊन त्याला छान असा आंबाड्याचा आकार देत आहे. आता वरतून एक रबर आपण त्यावरती लावायचे आहे, म्हणजे जो आकार असतो आंबाड्याचा तो एकदम परफेक्ट येतो. आणि हे जे राहिलेले केस आहेत हे मी यू पिनच्या सहाय्याने किंवा आंबाड्यासाठी जी पिन यूज केली जाते त्या पिनने मी इथे ते सेक्युअर करून घेत आहे. खूपच कमी वेळात होणारी ही हेअरस्टाईल आहे. एक 5 ते 7 मिनटं हेअरस्टाईलला लागतात. आता इथे मी गजरा लावत आहे. गजऱ्याने जे बारीक केस असतात निघालेले ते देखील इथे झाकले गेले आहे. माझ्याकडे एक हेअर ब्रॉच होता, तो मी इथे आंबाड्याच्या मधोमध लावत आहे. त्याने एक सुंदर असे लुक आलेले आहे. आता मी तिला ज्वेलरी घालत आहे. ज्वेलरीमध्ये मी तिला बांगड्या, नेकलेसमध्ये 3 ते 4 शॉर्ट आणि लाँग असे 2 ते 3 नेकलेस इथे मी तिला घालत आहे. इथे मी मंगळसूत्राचा वापर नाही केलेला आहे, कारण माझ्याकडे जे ठुसी आहे त्या ठुसीमध्येच काळे मणी असल्याने मी इथे मंगळसूत्र तिला घातलेले नाही.
आता मी इथे तिला कंबरपट्टा लावत आहे. आपण ज्वेलरीमध्ये एकदाच इन्व्हेस्टमेंट करतो, पण ती आपल्याला बरीच वर्षे कामी पडते. जसं हे मी कधी यूज नाही केले, मी सहज आवडले होते म्हणून घेतले होते, पण ते आता मला इथे उपयोगी पडत आहे. मुलींच्या शाळेमध्ये वेगवेगळे प्रोग्राम होत असतात तेव्हा आपल्याला हे खूप उपयोगी पडतात. आता इथे मी तिला हलकी अशी लिपस्टिक लावत आहे आणि रुखुमाईचा गंध इथे मी लावत आहे. इयरबडच्या सहाय्याने मी हवा तो जो शेप आहे तो इथे काढून घेत आहे. इथे मी गंधाचा वापर करत आहे. जे कलरफुल गंधाचे शेड्स असतात त्याने मी इथे हा गंध काढत आहे. लाल कलरचा गंध मी इथे यूज करत आहे. आता तो गंध डार्क करण्यासाठी मी इथे बोटाच्या साहाय्याने एकसारखे पसरवून घेत आहे. तिला बघायचं होतं ती कशी दिसत आहे, तर तिने मला आरसा मागितलेला आणि मला म्हणाली की आई मला बघायचं आहे, तर ती बघून स्वतःला आरशात हसत होती. इथे मी तिला पूर्ण गंध लावलेला आहे आणि नथ देखील घातलेली आहे. अशी ही माझी रखुमाई तयार झालेली आहे. माझी ही छोटी रखुमाई कशी दिसत आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. Thank you.